मिरजेत बसेसच्या गैरसोयीबाबत उबाठा गटाचे आंदोलन. मुख्यमंत्र्यांच्या पोस्टरला काळे फासल्याने शिंदे ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये धक्काबुक्की. मिरजेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून बसेसच्या गैरसोयीबाबत मिरज बसस्थानकात जाऊन महामंडळ अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. त्यानंतर बसेसवर लावलेल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फलकाच्या फोटोला काळे फासून प्रवाशांची गैरसोय केल्याबद्दल निषेध व्यक्त केला.
रत्नागिरी येथे मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर मिरज एस टी बस स्थानकात बसेसचा तुटवडा निर्माण झाल्यानं प्रवाशांचे हाल झाले. याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव ठाकरे गटाने बसवरील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पोस्टरला काळे फासून निषेध व्यक्त केला.
आज सकाळी मिरज बस स्टँड मधून आमच्या कार्यकर्त्यांना फोन आला की बस स्टँड वरती भरपूर गर्दी झालेली आहे आणि एक देखील बस नाही आहे, म्हणून ते बघण्यासाठी आम्ही इथे बस स्टँड वरती आलो तर एक देखील अधिकारी नव्हता. एक देखील तिथं मी बघितलं, स्वतः अधिकाऱ्यांना फोन केले, स्वतः मी डीसी साहेबांना फोन केलं. साहेब म्हटलं काय परिस्थिती आहे, एक एक बसमध्ये शंभर शंभर लोक जर बसून जात असतील तर कसं होणार आहे? तर साहेबांनी एक उत्तर दिलं मला, इथल्या कंट्रोल रूमच्या पण इथल्या अधिकाऱ्यांनी पण मला उत्तर दिलं की आज लाडक्या बहीण योजनेसाठी इथनं बसेस आम्ही तिकडे दिलेले आहेत, म्हणून आज प्रवाशाची गैरसोय होणार आहे. अहो, प्रवाशाची गैरसोय होण्यासाठी जर हे बस स्टँड जर असतं तर तुम्ही इथं चालूच का केला? जर एखाद्या बसला किंवा अपघात झाला किंवा दुसरं काय झालं, एका एक एक बसमध्ये शंभर लोक तुम्ही बसवताय, पंचावन्न लोक बसण्याची क्षमता असताना शंभर लोक जर बसवला तर अपघात झाला तर याला जबाबदार कोण? इथलं शासन राहील, इथलं अधिकारी राहतील. येणाऱ्या काळामध्ये जर असं काय जर झालं तर त्याचा आम्ही आज इथे निषेध केलेला आहे. असं गैरसोय जर करून अधिकारी जर असला धंदा करत असतील हे चुकीचं आहे. तर शिवसेनेच्या वतीनं मी त्यांना एवढंच सांगतो, तर सुरळीत हे चालायचं असेल तर व्यवस्थित तुम्ही काम करा आणि प्रवाशाची गैरसोय करू नका, एवढंच या ठिकाणी सांगतो. मी सांगितलेलं आहे संध्याकाळपर्यंत बसेस येतात, परंतु डिपोमध्ये जे काही बसेस आहेत ते बसेस काढून आम्ही सुरळीत यंत्रणा लावायचं नियोजन करतो म्हणून असं अधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर अधिकारी म्हणतात संध्याकाळीपर्यंत बसेस सगळी येणार आहेत आणि मग प्रवास व्यवस्थित सगळ्यांचा सुरळीत होणार आहे असं त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर तसं लिखित पत्र द्या द्या म्हणताना अधिकारी म्हणतात आम्ही तसं लिखित देऊ शकत नाही, फक्त मुख्यमंत्र्याच्या आणि वरच्या अधिकाऱ्याच्या आदेशावर आदेशामुळे आम्ही हे लाडक्या बहीण योजनेसाठी बसेस लावून देत आहे असं ते अधिकारी स्वतः म्हणतात. म्हणून जर इथल्या कुठल्याही प्रवाशाला जर काय जर झालं आणि कुठलीही कुठलीही इजा झाली तर याला एस टी महामंडळ आणि डी सी साहेब आणि तिथले अधिकारी जबाबदार राहतील एवढंच या ठिकाणी सांगतो.
त्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे गट त्या ठिकाणी आल्याने दोन्ही गटामध्ये जोरदार राडा झाला. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर वाद टळला आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पोस्टरला लावलेलं काळं पाण्याने धुवून स्वच्छ केलं. यावेळी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी महात्मा गांधी पोलीस ठाण्यात तळ ठोकून बसले आहेत.
मिरज एस टी स्टँड परिसरामध्ये
शिल्लक सेनेचे काही गांडू सैनिक इथं येऊन जी एसटीच्या खजामध्ये दंगा करण्याचा प्रयत्न केला की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना वीस गाड्या दिल्या कशा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री रीत सर ज्या पद्धतीने परमिशन घेऊन ह्या इथने एसट्या नेलेल्या होत्या, तर काही गांडू सैनिकांनी काय करण्याचा खेळ केलेला आहे. तर मला त्यांना एक सांगायचं आहे, तुमची स्वतःची लायकी पहिला बघा, तुमच्यावर चोरीचे गुण आहेत, शाकिरा जमादार खंडे बहादर, तुम्ही तुमचा विचार करा आणि मग आमच्या नादाला लागा. इथून पुढच्या काळात जशाच तसं उत्तर द्यायचं तुम्हाला राहणार नाही. आणि तुमचा जो नेता आहे घरात बसून राजकारण केलाय आणि माझा जो नेता आहे तो रस्त्यावर फिरून जनतेच्या उपयोगाला येतोय, जनतेची कामं करतोय. त्यामुळे आमच्या नादाला लागत असताना विचार करून लागा. आणि आज आमची एकच मागणी आहे पोलीस प्रशासनाला की यांना तात्काळ ताब्यात घेऊन यांना अटक केलं पाहिजे. ती इथं आली होती की वीस गाड्या गेल्या कुठे, लोकांचे गैरसमज होते, पण इथं कसली गैरसोय झालेली नाही. एस टी महामंडळानं व्यवस्थित गाड्यांचे पूर्णपणे तयारी ठेवलेली होती. त्यापैकी वीस गाड्या वर वरच्या लेवलला काही कारणास्तव बाहेर गेल्या होत्या, पण यांनी जाणून बुजून जो खेळ केला आम्ही गप्प बसणार नाही.
महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब हे झाल्यापासून ज्या विकास कामांना मिळालेली गती पाहता विरोधकांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे. खऱ्या अर्थानं यांच्या प्रत्येक टीकेला आपल्या कामाच्या माध्यमातून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. आज निरुत्तर झालेले विरोधक आक्रमक भूमिका चुक्याची पद्धतीने घेत या ठिकाणी जे त्यांनी आंदोलन केलं त्यांना जशास तसा उत्तर आम्ही देऊ शकत होतो, परंतु या ठिकाणी राज्यामध्ये असलेले आपले मुख्यमंत्री व या ठिकाणी असलेले कायदा सुव्यवस्था ही पाहता आम्ही कोणत्याही चुकीचं पाऊल न उचलता कायदेशीर पद्धतीनं या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून गांधी पोलीस चौकी या ठिकाणी येऊन आम्ही आमची तक्रार दाखल केलेली आहे. या ठिकाणी असलेले सन्माननीय अधिकारी यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जी घडलेला प्रकार आहे तो पूर्णतः चुकीचा आहे आणि त्याच्यावर शंभर टक्के कारवाई आम्ही करू.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.